पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा बनवायचं म्हटलं की त्याकरिता पोहे तळावे लागतात आणि मग आपला जो चिवडा आहे तो खूपच तेलकट होतो. पण आज आपण अर्धा किलो पोह्यांचा जराही न तळता हा चटपटीत, कुरकुरीत आणि पौष्टिक चिवडा कसा बनवायचा हेच बघणार आहोत. याकरिताचा लागणारा स्पेशल जो मसाला आहे तो देखील मी घरीच बनवणार आहे. अगदी ऑथेंटिक चव असणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग सर्वांत अगोदर चिवड्याकरिताचा मसाला बनवून घेऊयात. त्याकरिता एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा, दीड चमचा कच्ची बडीशोप, एक चमचा साधं मीठ, तर पाव चमचा काळं मीठ घेतलंय, दोन चिमूट हिंग, तर दहा ते बारा काळी मिरी घेतली आहे. सोबतच घेऊयात लाल तिखट साधारणतः दीड चमचा आणि दीडच चमचा आमचूर पावडर, एक चमचा कश्मीरी लाल तिखट कलर करिता, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे कच्चे धने घेतलेले आहेत. घेतलेलं संपूर्ण साहित्य सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय आणि हे मिक्सरला छानच एकदम बारीक पावडर स्वरूपात फिरवून घ्यायचंय. तर बघा, मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपयांना मिळणारा हा चिवडा मसाला अगदी घरगुती साहित्यांमध्ये झटपट तयार झालाय. लगेचच चिवडा बनवायला घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलंय. आता यामध्ये एखादी चाळणी ठेवायची, ज्यामुळे आपल्याला तळणीचं साहित्य पटापट तेलातून बाहेर काढता येतं. आता यामध्ये घालूयात एक वाटी शेंगदाणे. हे आपल्याला एकदम कमी आचेवर खमंग साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे आहेत, पण लक्षात घ्या अतिही प्रमाणात तळू नका, नाहीतर मग शेंगदाण्यांची टेस्ट कडवट येते. छान अशी साल तडकली किंवा हलकासा डार्क रंग आला की लगेचच यातून तेल निथळून घ्यायचे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता घेऊयात एक वाटी फुटाण्याचं डाळवं. हे डाळवं तळत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवा, कारण डाळवं अगोदरच भाजलेलं असतं. हे फक्त आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. जास्तही वेळ तळू नका, नाहीतर मग हे कडक स्वरूपाचे तयार होतात, खुसखुशीत राहत नाही. हलकेसे तेलावर तरंगायला लागले की लगेचच तेलातून बाहेर काढून घ्यायचे. बघा, या झाऱ्याचा वापर केल्यामुळे मला हे डाळवं तेलातून पटकन बाहेर काढणं किती सोपं पडलं. आता घेऊयात पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. हे काप मी बटाटा चिप्स करण्याची जी किसणी असते ना त्याच्या मदतीने कट करून घेतले, ज्यामुळे एकसारखे कट झाले, मस्त पातळ आहेत. हे खूप पटकन व्यवस्थित तळले जातात आणि दातांखाली आले की मस्त कुरकुरीत लागतात. हलकासा रंग बदलला की लगेचच तेलातून बाहेर काढून घ्यायचेत, कारण अजूनही हे काप गरम आहे, तर याची कुकिंग प्रोसेस चालू असल्यामुळे याला आणखी थोडासा डार्क रंग येऊ शकतो. आता घेऊयात पाव वाटी किंवा दहा ते बारा बदामाचे काप, सोबतच दहा ते बारा काजूचे काप. काजू बदाम दोन तुकड्यांमध्ये कट करून घेतला की तो लवकर कुरकुरीत होतो, खायला चविष्ट लागतो आणि त्याचसोबत कमी बदाम वापरून देखील चिवड्यामध्ये भरपूर सारे दिसतात.
दोनही साहित्यांना हलकासा बदामीसर रंग आला की लगेचच तेलातून निथळून बाहेर काढून घेऊयात. लक्ष्मीनारायण चिवड्यामध्ये बदाम, काजू आणि त्यासोबत मनुके घातलेले असतात, त्यामुळे मी हे वापरते, पण जर तुमच्याकडे नसेल, नाही वापरायचे, स्किप केले तरी देखील चालणार आहेत. आता घेऊयात तीन मोठे चमचे मनुके. मी या ठिकाणी रेग्युलर मनुके वापरले आहेत, पण जर तुम्हाला आवडत असतील किंवा तुमच्याकडे सीडलेस काळे मनुके असतील तर ते वापरले तरी देखील चालेल. चिवडा आणखी जास्त पौष्टिक बनेल. आता हे मनुके ना तेलावर असे फुलून वर आले की समजायचे हे व्यवस्थित तळले गेले आहेत. लगेच तेलातून बाहेर काढून घेऊयात. याचा देखील जास्त रंग बदलू द्यायचा नाहीये. आता घेऊयात एक ते दीड वाटी किंवा भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता. कढीपत्ता ना हा खूपच पौष्टिक असतो, हे तर तुम्हाला सांगण्याची गरज नाहीच आहे, पण त्याचसोबत याचा जो फ्लेवर असतो ना तो या चिवड्यामध्ये खूपच भारी येतो, त्यामुळे जास्तीत जास्त वापरायचा. हा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळला गेला किंवा झाऱ्यामध्ये असा खुळखुळ आवाज यायला लागला की समजायचे तो व्यवस्थित तळला गेला. आता तेलातून निथळून व्यवस्थित बाहेर काढून घेऊ. आपलं तळणीचं संपूर्ण साहित्य तळून झालं, गॅस बंद करूयात आणि आता घेऊयात पोहे. तर आज मी भाजके पोहे वापरणार आहे. हे याच्या नावाप्रमाणे ऑलरेडीच भाजलेले असतात, त्यामुळे खूपच कुरकुरीत असतात, चविष्ट असतात. जराही यामध्ये तेलाचा अंश नसतो. पचनासाठी हलके फुलके असल्यामुळे हे खूपच पौष्टिक आहे. फक्त यातील जर एखादी अर्धी साळ असेल, एखादा अर्धा मुरमुरा काळा असेल तर तो मात्र निवडून घ्यायचा किंवा चाळणीने चाळूनही घेऊ शकता. आता आपण हे भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला हा चिवडा भरपूर काळापर्यंत कुरकुरीत ठेवायचा आहे. सध्याचं वातावरण ना खूपच ढगाळ आहे. अशा वातावरणामुळे संपूर्णच पदार्थ थोडेसे नरम पडतात, मग मुरमुरे का नाही पडणार? म्हणूनच तर हे आपल्याला एकदम कमी आचेवर सतत हलवत जरासुद्धा रंग न बदलू देता छान असे हलके कुरकुरीत होईपर्यंत किंवा गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे हाताला गरम जाणवले की लगेचच ते एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण मुरमुरे मी दोनदा करून भाजून घेतले. आता आपण तडक्याची तयारी करूयात. तर त्याकरिता मगाशी जे तळणीचं तेल होतं त्यातील दोन पळी वजनी प्रमाणामध्ये पन्नास एम एल तेल दुसऱ्या कढाईमध्ये गरम करून घेतीये. लगेच यामध्ये सुरुवातीलाच तयार करून घेतलेला चिवड्याचा मसाला घालूयात आणि गॅस बंद करूयात, नाहीतर मग हा घातलेला मसाला करपू शकतो. सोबतच तीन चमचे पांढरे तीळही घातले. आता हा चिवड्याचा मसाला कच्चेपणा दूर होईपर्यंत व्यवस्थित असा तेलामध्येच तळून घेऊयात. गॅस बंदच आहे, लक्षात ठेवा. आपली या ठिकाणी चटपटीत चवीची चिवड्याची फोडणी तयार झाली आहे. गरमागरम फोडणी लगेचच मुरमुऱ्यावर ओतून घ्यायची आहे. त्याकरिताच मुरमुरे मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतले होते. आता ही फोडणी या मुरमुऱ्यांना अगदी छान अशी चोळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. घातलेली फोडणी ही खूपच गरम आहे, त्यामुळे जर असं हे थंड देखील करून घेऊ शकता. कढाईला देखील थोडाफार मसाला चिकटलेला होता, तो मी या मुरमुऱ्यांच्याच मदतीने पुसून घेतलाय.
यामुळे तो अजिबात वाया जाणार नाही. आता व्यवस्थित हे पटापट मिक्स करून घेतीये. फक्त अतिच जास्त मुरमुरे रगडून चोळू नका, नाहीतर मग याचा भुगा होऊ शकतो, कारण हे आपण खूपच छान असे कुरकुरीत भाजून घेतलेत. याचसोबत लगेचच यामध्ये तीन ते चार चमचे पिठी साखर घालून घेऊयात. यामुळे चिवड्याला खूप छान अशी चटपटीत टेस्ट येईल, कारण यामध्ये आपण आमचूर पावडर घातली आहे, तिखटपणाही आहेच, तर साखर घातली तर आणखी जास्त छान टेस्ट येईल. आता हे व्यवस्थित दोन्ही हाताने चोळून चोळून मिक्स करून घेते. आपण या चिवड्यामध्ये दोन प्रकारचे लाल तिखट वापरले आहेत. एक म्हणजे रेग्युलरचं तिखट आणि दुसरं म्हणजे काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे चिवड्याला खूपच भन्नाट असा रंग येतो, जो दिसायला खूपच अप्रतिम दिसतो, अगदी विकतच्या चिवड्याप्रमाणेच. आपला संपूर्ण मसाला चिवड्याला व्यवस्थित लावून झाला की लगेचच यामध्ये तळणीचं संपूर्ण साहित्य घालायचंय. हे साहित्य मसाला व्यवस्थित मुरमुऱ्यांना लावून घेतल्यानंतरच घालायचं. असं केल्यामुळे आपला मसाला या संपूर्ण साहित्यांना लागत नाही किंवा मग जे कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत ती देखील तुटत नाही, चुरगळली जात नाही. खूपच छान भन्नाट चवीचा आपला या ठिकाणी जराही पोहे न तळता पुण्याचा प्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालेला आहे. तयार झालेला चिवडा आपण हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून नंतर डब्यात ठेवला तर अजिबात नरम पडत नाही. अगदी सहा महिने देखील असून असाच कुरकुरीत आणि चटपटीत लागतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, हा चिवडा ताजा ताजा खाण्यापेक्षा ना दोन ते तीन दिवस झाल्यानंतर खा, ज्यामुळे मसाल्याची टेस्ट मुरमुऱ्यांमध्ये खूप छान अशी मुरली जाते, त्यामुळे हा खूप जास्त चविष्ट लागतो. या अगोदर मी दोन ते तीन वेळेस तुम्हाला लक्ष्मीनारायण चिवडा अगदी ओरिजिनल पद्धतीने तळून कसे बनवायचा याची रेसिपी शेअर केली आहे. ती पद्धत देखील तुम्ही नक्की ट्राय करू शकता. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूयात. Bye bye.